खाली उतरतायत. विरोधक असतील किंवा सध्याचे राज्यकर्ते असतील, सरकारचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा या ठिकाणी सर्व नेते येत आहेत, पाहणी करतायत. सगळ्यांना अपेक्षा आहे की या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन जो जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, कारण छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे सध्या मालवणमध्ये आपण बघतोय विरोधक असतील किंवा सरकारचे प्रतिनिधी असतील हे एकमेकांच्या समोर आलेले आहेत. कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी झालेली आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील आणि दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते असतील. एक गोंधळाची परिस्थिती थोडीशी आपल्याला मालवणमधल्या राजकोट किल्ल्यामध्ये दिसतीये. पोलिसांची मात्र यामध्ये दमछाक होतीये. आज मालवणमध्ये महाविकास आघाडीकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विजय, तुम्हाला माझा आवाज येत असेल तर काय नेमकं घडतंय सध्या?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर अमोल, शिवसेनेचे समर्थक आणि राणे समर्थक हे समोरासमोर आले आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची आहे ती सुरू झालेली आहे. खरं तर या ठिकाणी जे माजी खासदार आहेत कोकणातील त्याच्याच या ठिकाणी विनायक राऊत हे पोहोचले आहेत आणि विनायक राऊत यांचे समर्थक आणि नारायण राणे यांचे समर्थक हे एकमेकांच्या समोर आलेले आहेत आणि त्या ठिकाणी किरकोळ बाचाबाची आहे ती सुरू झाली. एकमेकाच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार आहे ते या ठिकाणी घडलेला आहे. कारण ज्यावेळी महाविकास आघाडीचे नेते माजी खासदार विनायक राऊत या ठिकाणी आले त्याच्या आधीच या ठिकाणी राणे समर्थकाचे आले होते, नारायण राणे आले होते, निलेश राणे या ठिकाणी आले होते आणि नारायण राणे, निलेश राणे त्यांचे समर्थक हे प्रवेशद्वारामधून बाहेर जात असताना त्याच दरम्यान जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांचे समर्थक हे आत येत होते आणि आत आल्यानंतर एकाच या ठिकाणी बाचाबाची आहे दोन्ही समर्थकांच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. पोलिसांनी या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलेलं आहे. आदित्य ठाकरे देखील या सगळ्या या प्रवेशद्वारामध्ये म्हणजे शिवसेनेचे सगळे नेते एकत्र या ठिकाणी पाहणीसाठी आले आणि या सगळ्या नेत्यांमध्ये समोरच समर्थकांमध्ये बाचाबाची आहे ती झाली. एका बाजूला शिवसेनेचे सगळे जे पदाधिकारी आहेत आतमध्ये आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला प्रवेशद्वाराजवळ राणे समर्थकांच्याकडून जोरदार घोषणाबाजी आहे ती सुरू झालेली आहे. म्हणजे राजकोट किल्ल्यावर पाहणीला आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूच्या समर्थकांमध्ये घोषणाबाजी आणि राडा होतो पाहायला मिळाला.
निश्चित हे अत्यंत दुर्दैवी आहे की सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा विरोधी नेते असतील यांच्यामध्ये अशा पद्धतीनं त्या ठिकाणी राडा होणं. राजकोट किल्ल्यामध्ये सध्या विरोधक आणि सत्ताधारी असे एकत्र आलेले आहेत. नेते घटनास्थळाची पाहणी करतायत. आदित्य ठाकरे सध्या पोहोचलेले आहेत, विनायक राऊत त्यांच्यासोबत आहेत, त्यासोबतच वैभव नाईक सुद्धा आहेत.
ए बता हॅलो ऑन करा, ऑन करू नका,
नाही, गुडघ्याच्या खालचा भाग. जयंत पाटील
अरे वाईटच आहे. Hello hello
.